सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघायला मिळून सायलीने प्रतिमाचा जीव वाचवत आता अलिबागवरून सायली ही प्रतिमाला वळखून अर्जुनसोबत कशी प्रतिमाला घेऊन पनवेलमध्ये येते आणि पनवेलमध्ये येताच रविराज प्रतिमाची अर्जुन आणि सायली कशी हृदयस्पर्शी भेट घडवतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. वीस वर्षानंतर रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट घेऊन सायली आणि अर्जुन जेव्हा प्रतिमाला आता सुभेदारांच्या घरी आणतात तेव्हा पूर्णाई आणि प्रतिमाची नजरानजर होताच असा मोठा धमाका उडतो आणि सुभेदार आणि किल्लेदाराच्या घरी खऱ्या अर्थाने ज्या क्षणांची वाट बघत होते तो क्षण येऊन दोघांच्याही घरी खऱ्या अर्थाने प्रतिमा येताच कशी दिवाळी साजरी होती हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि सायलीमुळे प्र आपली प्रतिमा मिळाली याचा आनंद होऊन आता पूर्णाई सायलीला नाच सुनेचा मान देऊन खऱ्या अर्थाने कशी सुभेदाराची नाच सून करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता प्रियाच्या तोंडातून सत्य वदवण्यासाठी अर्जुनने आता प्रियाला अलिबागला नेलेले असते. आलिशान रिसॉर्टमध्ये आता अर्जुन आणि प्रिया आलेले असतात. इकडे आता दोघेही टेबलवर बसून एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आता प्रिया विचार करते की अखेर अर्जुन नावाचा मासा मी गळाला लावलाच. तर आता प्रिया म्हणते की अर्जुन, खरं तर आपल्याला अगोदरच एकत्र यायला हवं होतं, पण त्या सायलीला तू हात धरून घेऊ घरी घेऊन आलास, पण जाऊ दे, उशिरा का होईना तुझी बुद्धी जागेवरती आली, असे म्हणत आता इकडे अर्जुनसुद्धा विचार करतो आणि म्हणतो की प्रिया, एकदा का मी तुझ्या तोंडातून सत्य वदवले की मग डायरेक्ट आपली भेट जेलमध्ये होईल. तर आता अर्जुनने आता सायलीला मेसेज करून आम्ही या त्या रिसॉर्टमध्ये आल्याचे सांगितलेले असते आणि आता प्रियासोबत मी सत्य वदवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे देखील सांगितलेले असते. इकडे आता सायली अर्जुनचा तो मेसेज वाचते आणि लगेचच सायली आता अलिबागला निघालेली असते. सायली ही अलिबागला येताच आता त्या रिसॉर्टमध्ये येते. तर इकडे प्रिया ही आता अर्जुनसोबत गप्पा मारत असते आणि आता अर्जुनला सुद्धा ड्रिंक्स पाजत असते. अर्जुनसुद्धा आता प्रियाला दारू पाजत असतो आणि प्रियाच्या तोंडातून दारू पेल्यानंतर नशा येऊन ती सत्य सांगेलच असा अर्जुनने विचार केलेला असतो.
आता दोघांनाही नशा चढते आणि प्रिया ही अर्जुनसोबत आता डान्स करू लागते. तेवढ्यात आता अर्जुनचा पाय सटकतो आणि अर्जुन हा खाली पडतो. पण त्या क्षणी आता सायली त्या रिसॉर्टमध्ये आलेली असते आणि समोर सायलीला बघताच अर्जुन आणि प्रियाला मोठा धक्का बसतो. ताबडतोब आता अर्जुन आणि प्रिया डान्स करत असल्याचे बघताच रा सायलीला खूप राग येतो आणि रागाने सायली ही त्या रिसॉर्ट बाहेर पडते आणि आता सायली ही रस्त्याने चालत असते. तर अर्जुन आता सायलीची समजूत घालण्यासाठी सायली मागे येतो आणि म्हणतो की सायली, मला तुम्ही समजून घ्या ना, हे सगळं मी प्रियाच्या तोंडातून सत्य वदवण्यासाठी करत होतो. पण आता सायली काहीच ऐकायला तयार नसते आणि सायली अर्जुनला म्हणते की मी तुम्हाला त्या प्रियासोबत रोमांस करायला पाठवलं नव्हतं, तर प्रियाच्या तोंडातून सत्य वदवण्यासाठी पाठवलं होतं. सायली काही ऐकायला तयार नसते आणि आता अर्जुन हा सायली पाठीमागे जात असताना सायलीचे लक्ष समोर येत असलेल्या गाडीकडे जाते आणि त्याच वेळेस आता प्रतिमा चेहऱ्याला ओढणीने झाकून आता रस्ता क्रॉस करू लागते. पण आता समोरून येत असलेली भरधाव गाडी प्रतिमाने बघितलेली नसते आणि आता तेवढ्यात सायलीचे लक्ष प्रतिमा आणि त्या गाडीकडे गेलेले असते. तेव्हा आता ती गाडी प्रतिमाच्या अंगावरती येणार एवढ्यात सायली ही पळत पळत येऊन प्रतिमाला धक्का मारते आणि प्रतिमाला दूर ढकलते. तर लगेचच ती गाडी तिथून निघून जाते आणि सायलीने आता प्रतिमाचा जीव वाचवलेला असतो. पटकन आता प्रतिमा ही सायलीला हात जोडते आणि तिथून जाऊ लागते. पण त्याच क्षणी सायली ही प्रतिमाचा चेहरा बघते आणि विचार करते की हा चेहरा मी कुठेतरी बघितलेला वाटतो आणि ही व्यक्तीसुद्धा मी कुठेतरी बघितलेली वाटते. प्रतिमा जात असताना तेवढ्यात आता सायली ही प्रतिमाला हाक मारून म्हणते की अहो माई थांबा. आणि त्या क्षणी आता सायलीचे ते बोलणे ऐकताच प्रतिमाच्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला झालेली असते आणि प्रतिमा त्याच जागेवरती थांबलेली असते. आणि आता ते बघताच सायली पळत पळत आता प्रतिमाकडे येते आणि प्रतिमाला बघताच आता सायलीला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि एका क्षणात ही व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून आपली प्रतिमा आत्या असल्याची आता सायलीची खात्री झालेली असते. प्रतिमाच्या चेहऱ्यावरती आता जळाल्याचे व्रण असतात. पण आता सायलीने प्रतिमाला ओळखण्यात जरासुद्धा चूक केलेली नसते. सायली म्हणते की तुम्ही प्रतिमा आत्या आहेत ना? पण आता प्रतिमाला बोलता येत नसते आणि प्रतिमाची याददाश्तसुद्धा गेलेली असते. प्रतिमा आता ती काहीही बोलत नसते. हे बघून सायली म्हणते की अहो प्रतिमा आत्या, वीस वर्षांनी तुम्ही आम्हाला मिळाल्या आणि आज खऱ्या अर्थाने जेव्हा पूर्णाई आणि रविराज सर तुम्हाला बघतील तेव्हा त्यांना काय आनंद होईल हे मला शब्दात सांगता येत नाही. पण आता प्रतिमा काही बोलत नसते आणि लांबून आता अर्जुन ते सगळे दृश्य बघत असतो आणि प्रतिमाला बघताच आता अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि काळजाचा ठोका चुकलेला असतो. धावत पळत अर्जुन आता सायली आणि प्रतिमाकडे येतो आणि प्रतिमाला बघताच अर्जुन म्हणतो की म्हणजे प्रतिमा आत्या तुम्ही जिवंत आणि मग ते कोण होतं दुसरं? तर आता अर्जुनच्या ध्यानात लगेचच सगळं आलेलं असतं आणि सिनियरने दुसरी डेड बॉडी समजून प्रतिमा आत्यालाच समजले आणि ती डेड बॉडी दुसऱ्याचीच होती हे आता अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. आणि क्षणात अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्या तुम्ही जिवंत आणि तुम्ही आम्हाला सापडल्या, आता आम्ही तुम्हाला घरी घेऊन जाणार. पण तर प्रतिमा आता यायला नकार देते आणि आता काय करावे आणि काय नाही हे अर्जुन सायलीला समजत नसते. आणि त्याच वेळेस आता अर्जुन मोठा निर्णय घेऊन रविराजला कॉल करतो आणि म्हणतो की सिनियर. तर इकडे रविराज फोन उचलतो आणि म्हणतो की अर्जुन काय झालं? तर अर्जुन म्हणतो की सिनियर काहीही बोलू नकोस, ताबडतोब जसा असेल तसा अलिबागला निघून ये आणि मला प्रतिमा आत्या भेटल्यात आम्हाला. अर्जुनचे ते शब्द ऐकताच आता रविराजचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि काय करावे आणि काय नाही असे रविराजला सुचत नसते. आणि आता रविराज म्हणतो काय सांगतोयस अर्जुन? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सिनियर तू दुसरीच डेड बॉडी समजून तिला प्रतिमा आत्याला समजले, पण प्रतिमा आत्या आमच्या समोर जिवंत आहे आणि आम्हाला त्या मिळाल्या अलिबागमध्ये. आणि ताबडतोब आता दिलेल्या पत्त्यावरती रविराज वाऱ्याच्या वेगाने आता कारकडे घार धाव घेतो आणि त्याच्या कारमधून आता वाऱ्याच्या वेगाने रविराज हा अर्जुनने सांगितलेल्या ठिकाणी येतो. इकडे आता प्रतिमाने जाण्याचा अट्टहास धरलेला असतो, पण अर्जुन आता प्रतिमा आत्याला सायली आणि अर्जुनने थांबवलेले असते. आणि आता अखेरीस रविराज हा अर्जुनने सांगितलेल्या ठिकाणी येतो आणि समोर प्रतिमाला दिसताच रविराजच्या पायाखालची जमीन ठेंगणी झालेली असते. आणि वीस वर्षानंतर ज्या क्षणांची वाट बघत होता तो क्षण आता रविराज समोर येऊन रविराज भरल्या डोळ्यांनी आणि तुटुंब अश्रूंच्या धारेने आता प्रतिमा समोर येतो आणि अखेरीस रविराजला प्रतिमा मिळालेली असते. पण आता रविराजला ओळखण्यात प्रतिमा हा आता अयशस्वी होते. प्रतिमाला काही समजत नसते आणि त्याच वेळेस मात्र रविराज हा आता अर्जुन सायलीसोबत त्याच्या गाडीतून प्रतिमाला पनवेलमध्ये घेऊन येतो. तर आता प्रतिमाला घेऊन रविराज, अर्जुन आणि सायली कसे सुभेदारांच्या घरी येतात आणि प्रतिमाला बघताच आता पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकून प्रतिमाला बघताच आता पूर्णाजी कशी प्रतिमाकडे धाव घेऊन प्रतिमाला मिठी मारते आणि आता सायलीमुळेच प्रतिमा मिळाली म्हणून आता सायलीचा उदो उदो करून पूर्णाई कशी सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.